सबस्क्राईब करा आपला चॅनल Filmwadi आणि प्रेस करा बेल आयकॉन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी.
वल्ल्या.
सुक्या, अरे आपण दोघं सक्क भाव आहे, पण सक्क भाव असून आपण दोघं एकमेकाचं कधीच पक्क वैरी झालो नाही बाकीच्यांच्यागत. एवढी वर्ष आपण एकत्र राहिलो तरी सुद्धा आपल्यात कधी भांडणं नाही, ती कधी बाचाबाची नाही, तरी सुद्धा आपल्या ही वेळ का आली र?
वल्ल्या लगा, कधीच आपल्या मनाप्रमाणे सगळंच होत नसतंय. अरे अजून माणसाचे सगळंच त्यांच्या मनाप्रमाणे करता येत नाही, मग आपण तर कचरा आहे. त्या दिवशी रस्त्यावर पडलो होतो, मला वाटलं कुठल्या तरी शहाण्या चांगल्या माणसाची नजर माझ्यावर पडल आणि मला उचलून आपल्या घरात कचरा कुंडीत टाकल. पण कुठलं काय लागा, कायम आपल्याला वाटतं तसं सगळं घडत नाही रे. 4-5 तास नुसतं रस्त्यावर पडून होतो. शेवटी तेच आला आणि त्यानंच मला उचललं.
कुणी र?
अरे वाऱ्यानं रे. आणि ते वारं पण काय साधं सुद्धा नव्हतं, वावटळ होतं वावटळ. मला लागा असा उचलला आणि असं फिरवत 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 वर नेऊन सोडला. तुला काय सांगू, तिला का आठवलं की अजून चक्कर येते मला.
आजकालच्या पोरांना वाटतं आपलं कोणाबरोबर तरी चक्कर असावं, पण चक्कर हा शब्द जरी आला ना तरी मला फिक्कर वाटत्या.
अरे असंच असतंय. हे बघ, मी तुझा मोठा भाऊ आहे, तुझ्यापेक्षा चार पावसाळ मी आज जास्त खाल्ली ती. तुला एक माझा अनुभव सांगू का? जास्त करून माणसं कशी असते ती माहीत आहे का?
कशी?
ज्या कामातनं पैसा मिळेल का नाही तीच काम नीट करायचं. रस्त्यावर पडलेल्या कचऱ्यातनं एक कागद उचलून कचरा पेटीत टाकणाऱ्याला 1 रुपया मिळणार असा जर सरकारनं नियम बनवला का नाही तर असं रस्त्यावर पडायची येळच येणार नाही आपल्यावर. उलट आपल्याला आपल्याच बंगल्यात जागा मिळायची नाही.
बंगला?
कचरा कुंडी रे, आपलं घर. एवढा कचरा कचरा कुंडीत जमा होईल, पण या माणसाने नुसता पैसा कमवायचा आहे.
कचरा कोंडी
मग ते आरोग्य, स्वच्छता गेलं बोंबलत. आणि मग या घाणीमुळं, अस्वच्छतेमुळं जेव्हा यांच्या तब्येती बिघडतात का नाही, मग बसतीत दवाखान्यात पैसा घालवत. तीच जर अगोदरपासून यांनी व्यवस्थित स्वच्छता ठेवली, व्यवस्थित साफसफाई ठेवली तर कशाला रोग येतील रे यांच्याकडं? एवढं साधं गणित कळत नाही लागा यासनी.
ती नव माणसासनी बुद्धी असते नव का?
म्हणते ती बाबा, मला पण काय नाही माहीत. ही अफवा बहुतेक त्यांनीच पसरवल्या.
माणसानेच पसरवले असणार आहे अफवाही. आणि कोण म्हणतं रे कचऱ्यातनं पैसा मिळवायला येत नाही? लगा कानपूरची दोन पोरं नुसता नदीत पडलेला कचरा उचलून आणि त्याच्यापासून कंपोस्ट खत आणि अगरबत्ती तयार करून करोडपती झाली ती माहिती आहे का तुला?
करोडपती?
हा, माझं तर स्वप्नच आहे एक दिवस त्या पोरांच्या हेल्पस ग्रीन कंपनीत जायचं आणि अगरबत्ती व्हायचं आणि देवाच्या पुढं सुगंध देत देत जळायचं. लगा आजपर्यंत घाण वासात राहून मी आपण नुसता घाणच वास सोडलाय, पण आता नाही, आता अगरबत्ती होणार आणि सगळ्याच ती सुगंध देणार देवाला पण.
अरे पण त्यासाठी आपल्याला वेगळं व्हायला लागणार.
वल्या
सुक्या,
लगा तू वलायस, मी सुकाय, पण मला असं वाटायला लागलंय मनाने तू चुकायस. लगा माझ्यापासून वेगळं कसं काय वाटतंय तुला?
अरे मला कुठं तुझ्यापासून वेगळं व्हावं वाटतंय रे, पण आता या सगळ्यांनीच ठरवलंय त्याला आता आपण काय करणार? आणि तसं पण आपण वेगळं राहिलो तरच आपली प्रगती आहे ना. आतापर्यंत नुसतं रस्त्यावर पडून आतापर्यंत काय उपासना केलीस, काय साध्य केलं सांग की. अरे तुझ्या आता पिक्चर मध्ये डायलॉग पण आलाय.
प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब.
पृथ्वीवर फक्त प्लॅस्टिक टिकतं.
मग मी प्लॅस्टिक आहे असं समजा साहेब.
हे असलं डायलॉग ऐकून तुला लाज नाही वाटत?
लाज? असं वाटतंय कुठल्या तर हिरीत उडी मारून जीव द्यावा, पण तिथं पण मी बुडत नाही लागा. प्लास्टिक आहे ना प्लास्टिक.
हे बघ, काय गरज नाही तुला जीव द्यायची. तू आत्ता जरी बिनकामाचा आणि बेरोजगार असलास तरी तू रिसायकल, reuse आणि reduce या स्कीमचा वापर करून पुन्हा एकदा रोजगार मिळवू शकतोस.
माझ्यासाठी तू एवढी सगळी माहिती काढलीस?
अरे माझ्या बारक्या भावाचं करिअर चांगलं व्हावं एवढंच मला वाटतंय.
पण मी गेल्यावर तू एकटा काय करणार मग?
मी शेती डेव्हलप करणार, कंपोस्ट खत होणार, पिकाचं सोनं करणार.
एवढं सगळं जर चांगलं होणार असेल तर राहूयाच मग सवत. होई आता वेगळं.
हा, आता कसं बोललास?
तसं पण मी कुठेतरी वाचलंय, एकत्र राहून एकमेकांची वाट लावण्यापेक्षा, त्यांचं भविष्य बिघडवण्यापेक्षा वेगळं राहून त्यांचं भविष्य घडवणंच चांगलं. मग त्याच्यासाठी आयुष्यभर एकमेकांची वाट बघायला लागली तरी चालेल.
सुक्या, मला असं का वाटतं की हे तू कुठं तर व्हॉट्सअपवर वाचलंयस?
ते मागच्या महिन्यात रिटायर झालोय मी. आत्तापर्यंत मी मोबाईलचं कवर म्हणूनच ड्युटी करत होतो, माहिती आहे ना तुला? तेव्हा कधी कधी बघायचं व्हॉट्सअप बदनादनं.
सुक्या, त्या व्हॉट्सअपच्या नादाला लागू नको, तुला अगोदरच सांगतोय. अरे त्या व्हॉट्सअपच्या नादानं कितीतरी जणांचा कचरा झालाय आणि त्यात तू अगोदरच कचरा आहेस. विचार कर तुझं काय होईल. बर, आता विचार करायला नको. तू तुझ्या वाटेनं जा, मी माझ्या वाटेनं जातो.
नमस्ते, मी महेश रोकडे, मुख्याधिकारी, विटा नगर परिषद. सर्वप्रथम मी सर्व विटेकरांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि सर्वांच्या इच्छाशक्तीच्या जोरावरच विटा नगर परिषदेने 2019च्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये संपूर्ण भारतामध्ये चौथा क्रमांक व पश्चिम भारतामध्ये स्वच्छ शहर म्हणून पहिला क्रमांक मिळवलेला आहे.
खरंच ही सर्व विटेकरांच्या दृष्टीनं अभिमानाची अशी गोष्ट आहे. संपूर्ण विटा शहरामध्ये 100% कचऱ्याचं घंटागाडीच्या माध्यमातून संकलन करणं, कचरा संकलन करत असताना ओला, सुका आणि घातक असा वेगवेगळा कचरा एकत्रित गोळा करणं, संपूर्ण शहरामध्ये रहिवासी भागात तसेच व्यापारी भागामध्ये दैनंदिन स्वच्छता, रात्रीची स्वच्छता करणं, शहरातील सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता असणं, त्याचबरोबर शहरातील सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता, या सगळ्या गोष्टीमुळं विटा शहरातील स्वच्छतेचा पाया हा मजबूत झालेला आहे. असंच सर्व विटेकरांनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सहकार्य आणि इच्छाशक्तीमध्ये जर सातत्य ठेवलं तर भारतामध्ये विटा स्वच्छतेच्या बाबतीत नक्कीच नंबर 1 कायमस्वरूपी राहील अशी मला खात्री आहे. रामू काका, थोडा कचरा घेऊन जा.
सर, सर मी कचरा नाही हो सर, मी ऍक्टिंग केली कचऱ्याची, मी युट्यूबर आहे ऍक्च्युली. कचरा मला कुठं कचरा कोणी टाकताय सर तुम्ही? काय हे पण. <laughs> हो का, ठीक आहे, ठीक आहे सर, ते लाईक कमेंटचं तेवढं.
हां, Filmwadi या ग्रुपला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you, thank you sir.
धन्यवाद.